नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत 30 भांड्याचा संच हा मोफत दिला जातो आहे. तर आता या योजनेचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहे. या अगोदर काही कालावधीसाठी ही भांडी वाटप व नोंदणी बंद करण्यात आली होती. तर या योजनेमध्ये भरपूर प्रकारे गैरप्रकार झाल्याचे शासनाच्या निदर्शनात आले होते आणि त्यामुळे शासनाने काही कालावधीसाठी स्थगिती देण्यात आली होती. पण आता 1 जुलैपासून ही भांडी वाटप योजनेचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहे व 15 जुलैपासून ही भांडी वाटप तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर तुम्ही जर बांधकाम कामगार असाल व तुम्ही नोंदणी केली असेल व तुम्ही या अगोदर हा मोफत मिळणारा भांड्याचा संच घेतलेला नसेल तर तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तर हा ऑनलाईन अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलने सुद्धा करू शकता. तर हा ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, भांडी वाटप योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या या अधिकृत वेबसाईटवर यायचे आहे. या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर पोहोचू शकता. तर इथे आल्यानंतर तुम्ही जर या अगोदर नोंदणी केली असेल तर इथे तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि तुमचा नोंदणी दिनांक टाकायचा आहे. हा नोंदणी दिनांक तुम्ही टाकल्यानंतर बाकी सर्व माहिती इथे ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे. आणि जर तुमची माहिती आली नसेल तर तुम्हाला ही इथे माहिती भरावी लागणार आहे. तर इथे बघा, तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर नोंदणी दिनांक टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा नूतनीकरण दिनांक म्हणजे रिन्युअल कधी केलं होतं तो रिन्युअल तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, नंतर तुमचे पहिले नाव तुम्हाला टाकायचे आहे, त्याच्यानंतर मधले नाव आणि वडिलाचे नाव टाकायचे आहे, त्यानंतर तुमचे आडनाव ते टाकायचे आहे, त्यानंतर तुमचं वय, जन्मतारीख तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं शिबिर निवडायचं आहे आणि शिबिर निवडल्यानंतर तुम्हाला इथे स्वयं घोषणापत्र डाउनलोड करायचं आहे. स्वयं घोषणापत्र डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे घोषणापत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर हे घोषणापत्र डाउनलोड केल्यानंतर तर बघा, इथे आल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला वरती तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे मी विवाहित असून माझ्या विवाहित असल्यास माझ्या पतीचे नाव म्हणजे तुमच्या पतीचे नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्यांची नोंदणी क्रमांक पुन्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व त्यांनी यापूर्वी गृहोपयोगी संच घेतलेला नाही कुटुंब म्हणून पती पत्नी केवळ एकच गृहोपयोगी संच घेण्यास आम्ही पात्र आहोत. त्याची आम्हाला जाणीव असून आम्ही दुबार संच घेतल्याचे आढळून आल्यास तर सदरचा संच सुस्थितीत परत करण्यास व भारतीय दंड संविधानाच्या कलमनुसार शिक्षेस पात्र राहील. तर त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे आणि तुम्हाला इथे वरती सही करायची आहे. ही सही केल्यानंतर त्यानंतर तुमचं ते घोषणापत्र हे तुम्हाला त्याचा फोटो काढून घ्यायचा आहे आणि फोटो काढून इथे चूज फाईल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे अपॉइंटमेंट प्रिंट करा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमची अपॉइंटमेंट प्रिंट काढायची आहे आणि ते पुन्हा परत तुम्हाला तिथे सबमिट करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा बांधकाम कामगाराचा भांडी वाटपचा अर्ज तुम्ही ऑनलाईन अर्ज मोबाईलने भरू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.